सामाजिक कार्यकर्ते साहेबराव गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नांदेडमधील सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे महानगर उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात व विविध उपक्रम क्रमाने संपन्न. नांदेडमधील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले आणि कार्यक्षम असणारे व्यक्तिमत्व, लोकाभिमुख सामाजिक कार्य करणारे समाजसेवक व राजकीय नेते साहेबराव गायकवाड यांना त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रभागातील सर्व मान्यवर व मित्रमंडळ सगळ्यांनी त्यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या.
आमचे साहेबराव गायकवाड जुने स्नेही मित्र आहेत आणि भाजपाचे महानगर उपाध्यक्ष आहेत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, सुख समाधान आणि त्याच्या जे काही इच्छा असतील ते पूर्ण व्हावं अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. साहेबराव गायकवाड यांना नक्कीच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून जावं अशी आमची शुभेच्छा आहे.